नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय समांतर रेषा व छेदिका व त्यांच्यामुळे जे जे कोन तयार होतात त्या कोनांचीही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर बघा, पहिला जो पॉइंट आहे तो आहे आपला समांतर रेषा. आता समांतर रेषा म्हणजे अशा रेषा ज्या रेषा एकमेकांना कधीही छेदत नाहीत, ज्या दोन्ही एकमेकांना काय असतात, समांतर असतात. म्हणजे बघा, जसं की आपल्या शिडी, शिडीच्या दोन बाजूच्या काठ्या असतात, त्या एकमान एकमेकांना काय असतात बघा, समांतर असतात, त्या कधीही एकमेकांना काय होत नाहीत, छेदत नाहीत. म्हणजे त्या रे-, रेषांना आपण काय म्हणणार आहे, अशा ह्या दोन रेषांना आपण काय म्हणणार आहे, समांतर रेषा. आणि दुसरा पॉइंट आहे आपला तर छेदिका. तर छेदिका म्हणजे काय, तर त्या दोन समांतर रेषांना छेदून जाणारी जी लाईन असती त्या रेषेला आपण काय म्हणतो, छेदिका असं म्हणतो. म्हणजेच बघा, ह्या लाईनला छेदून जाणारी जी लाईन आहे ह्या लाईनला आपण काय म्हणणार आहे, छेदिका असे म्हणणार आहे. आणि ह्या दोन ज्या लाईन आहेत त्या लाईनला आपण काय म्हणणार आहे, तर समांतर रेषा असं म्हणतो. ठीक आहे, हा आपला मेन पॉइंट आहे. जर तुम्हाला समांतर रेषा आणि छेदिका हा पॉइंट जर समजला असेल तर त्याच्याशी रिलेटेड जे कोन आहेत ते कोनही तुम्हाला पटकन समजतील. आता बघा, समांतर रेषा आपल्याला कळालेल्या आहेत, छेदिका आपल्याला लक्षात आलेली आहे. म्हणजेच तिसरा पॉइंट आहे आपल्याला संगत कोन. आता संगत कोन म्हणजे बघा, आपण आकृती काढून परत एकदा बघूया संगत कोन. तर बघा, जर ह्या दोन समांतर रेषा असतील आणि त्या, त्या रेषेला एका छेदिकेने छेदले असेल तर एकाच बाजूला वरच्या साईडला किंवा एकाच बाजूला खालच्या साईडला जे कोन तयार होतात अशा कोनांना आपण काय म्हणतो, तर संगत कोनांच्या जोड्या असं म्हणतो. आणि जे दोन जर समांतर रेषा असतील आणि त्याला जर छेदिकेने छेदले असतील ते जे संगत कोन तयार होतात ते एकमेकांना काय असतात, तर एकरूप असतात. म्हणजेच यामध्ये आपल्याला चार जोड्या बघायला मिळतील. कशा, तर वरच्या कोनामुळं वरच्या छेदिकेने छेदलेल्या वरच्या लाईनला चार कोन तयार होतात आणि खालच्या लाईनला किती कोन तयार होतात, तर चार कोन तयार होतात. आणि प्रत्येकी काय होतं बघा, ह्या कोनाला काय होतं, तर इथला कोन एकरूप असतो. त्याच पद्धतीनं ह्या कोनाला काय होतं, तर इथला कोन एकरूप असतो आणि ह्या कोनाला इथला कोन एकरूप असतो आणि ह्या खालच्या कोनाला काय असतो, तर खालचा कोन एकरूप असतो. तेच आपण नावांच्या रूपात लिहूया. म्हणजेच बघा, जर आपण असं कोन अजून एक आकृती काढली, इथे नावं दिली आपण A B C D E F आणि जी. आता जर आपल्याला संगत कोनांच्या जोड्या लिहायच्या झाल्या तर मग पहिली जोडी काय असणार आहे बघा, पहिली जोडी असणार आहे आपली ए बी डी, कोन ए बी डी एकरूप जोडी कुठली असणार आहे, त्याच्याच बरोबर खालच्या साईडचा, म्हणजेच बघा हा कोन आणि इथला कोन म्हणजेच काय असणार आहे बघा B E G, B E G ही त्याचा जोडी झालेली आहे. दोन नंबरचा कोन कुठला असणार आहे आपला, तर बघा इकडच्या साईडचा घेऊया आपण, ए बी सी घेतला कोन ए बी सी एकरूप कोन काय असणार आहे आपला ह्या साईडचा बी ई एफ असणार आहे. तीन नंबरची जोडी असणार आहे आपलं खालच्या साईडच्या, म्हणजेच डी बी ई घेतला कोन डी बी ई एकरूप कोन काय असणार आहे आपला G E H, G E H ही एकरूप जोडी असणार आहे. आणि राहिलेली जोडी कुठली आहे आपली, तर ही आणि ही जोडी आहे, म्हणजेच बघा सी बी ई म्हणजे चौथी जोडी असणार आहे आपली कोन सी बी ई एकरूप जोडी काय असणार आहे आपली एफ ई एच. ज्या वेळेला आपण कोनांची नावं लिहितो त्यावेळेला कोनांचं नाव लिहिताना जो मधला म्हणजे दोन किरणांच्या मध्ये येणारा जो पॉइंट असतो, म्हणजे हा जो पॉइंट असतो तो आपल्याला काय आला पाहिजे तर सेंटरमध्ये आलेला पाहिजे. म्हणजे जर समजा ए ओ बी असेल तर कोनाचं नाव लिहिताना ए ओ बी किंवा बी ओ ए या पद्धतीनेच लिहायचं असतं. त्यामुळे हा मधला पॉइंट हा काय असणार आहे आपला कोनांसाठी येणार आहे. पुढचा पॉइंट आहे आपला आंतरकोन. आता आंतरकोन म्हणजेच काय बघा, तर जर समांतर रेषा असतील आणि छेदिकेने जर छेदले असेल तर आतल्या साईडला एकाच बाजूला तयार होणारे जे कोन असतात त्या कोनांनाच आपण काय म्हणणार आहे तर आंतरकोन असं म्हणतो. आणि हे ज्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज असते ती असते एकशे ऐंशी, म्हणजेच आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही काय असते पूरक असते. पूरक म्हणजे काय, ज्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते अशा दोन कोनांना काय म्हणतो आपण, ते एकमेकांचे काय आहेत पूरक कोन आहेत असं आपण म्हणतो. म्हणजेच बघा जर आपण नावं लिहून घेतलं तर इथं काय होईल बघा, हे दोन रेषा झाल्या, इथं बघा A B C D E F G आणि इथं आले एच. तर आंतरकोनांच्या जोड्या कुठल्या कुठल्या होतात बघा, पहिली जोडी ही असणार आहे, म्हणजेच काय असणार आहे कोन सी बी ई अधिक कोन कुठला असणार आहे आपला बी ई एफ बरोबर किती असणार आहे एकशे ऐंशी. हे आपली पहिलं झाले. आणि दुसऱ्या आंतरकोनाची जोडी आपली ती म्हणजे डी बी ई कोन डी बी ई प्लस कोन कुठली असणार आहे बी ई जी बरोबर किती असणार आहे? एकशे ऐंशी. आंतरकोन हे एकमेकांना काय असतात? पूरक कोन. पुढचा पाचवा पॉइंट आहे आपला व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोन म्हणजे काय बघा, जे कोन झेड शेप मध्ये किंवा उलट्या झेड शेप मध्ये येतात अशा कोनांना आपण काय म्हणतो तर व्युत्क्रम कोन म्हणतात. आणि यामध्ये व्युत्क्रम कोन एकमेकांना काय असतात तर एकरूप असतात. जर आपण समांतर रेषा काढल्या आणि छेदिका जर काढली तर झेड म्हणजेच बघा कसा झेड तयार होणार आहे आपला, तर इथला कोन, इथला कोन, इथला कोन आणि इथला कोन, म्हणजेच बघा या शेपमध्ये जे कोन असणार आहेत ते एकमेकांना काय असणार आहेत? इक्वल असणार आहेत. त्याच पद्धतीनं जर असे जरी कोन काढले तरी ते कोन काय असणार आहेत आपले, म्हणजे हा झाला आपला उलटा झेड. म्हणजे एकतर या शेपमध्ये किंवा या शेपमध्ये जे जे कोन येतात ते एकमेकांना काय असतात तर इक्वल असतात. आता आपण याचं उदाहरण आहे ते आपण सोडवून बघूया. म्हणजेच बघा जर आपण समांतर रेषा आणि छेदिका काढलेली आहे, नावं दिली, नावं देताना आपण इथं ए बी सी डी कोन घेतलेला आहे, इथं इथं बघा ई एफ जी आणि एच दिलेले आहे. ठीक आहे, तर आता मी सांगताना काय सांगितलं तुम्हाला, तर व्युत्क्रम कोनांचे दोन प्रकार असतात. पहिला प्रकार असतो आंतर व्युत्क्रम कोन. आंतर म्हणजे काय तर आतल्या साईडला तयार होणारे व्युत्क्रम कोन. तर आतल्या साईडला तयार होणारे कुठले कुठले कोन आहेत बघा, तर डी आणि ई म्हणजे पहिली जोडी असणार आहे कोन डी, एकरूप कोन काय असणार आहे आपला ई असणार आहे. तीन प्रकारे मगाशी जशी नावं लिहिली होते तसे लिहून केलं तरी चालतं, किंवा कोणाचे नाव जरी लिहिलं असेल म्हणजे थिटाचं नाव जरी लिहिलं असेल आणि डायरेक्ट आपण अँसर्स लिहिले तरीही चालतात. म्हणून मी या पद्धतीने घेतले का तर समजायला सोपं जाईल म्हणून ही पद्धत वापरलेली आहे. तर इथे बघा डी आणि ई आलेले आहे. त्याच पद्धतीने इथं काय असणार आहे तुमचा सी आणि एफ असणार आहे. म्हणजे सी ला काय असणार आहे तुमचा दुसरा कोन आहे आपला, सी ला कोन काय असणार आहे एफ असणार आहे. नंतरचा आहे बाह्य व्युत्क्रम कोन. दुसरा प्रकार आहे आपला तो आहे म्हणजे बाह्य व्युत्क्रम कोन. आता बाह्य व्युत्क्रम कोनामध्ये काय असणार आहे बघा, तर एक म्हणजे बाहेरच्या साईडचे तिरके, एक इकडच्या साईडला बाहेरच्या साईडला, एक खालच्या साईडला बाहेरच्या साईडला, म्हणजे ए आणि काय असणार आहे पहिला जो कोन असणार आहे तो असणार आहे आपला ए ला एकरूप कोन काय असणार आहे इथला एच असणार आहे. दुसरा बी ला जी असणार आहे, बी एकरूप कोन जी असेही म्हणू शकतो. सहावा प्रकार आहे आपला विरुद्ध कोन. आता विरुद्ध कोन म्हणजे काय, ज्या वेळेला दोन लाईन एकमेकांना काय करतात तर छेदून जातात आणि छेदून गेल्यानंतर त्यांचे आता बघा या साईडचा म्हणजे ह्या साईडला त्याच्या अपोजिट म्हणजे ह्याच्या विरुद्ध कुठला आहे, बाजू कुठली आहे तर ही बाजू आहे, म्हणजे हे दोन म्हणजे ए ला बी म्हणजे कोन ए एकरूप कोन काय असणार आहे आपला बी असणार आहे. जर या साईडला एक्स आणि इकडे जर वाय घेतला तर इथं पण काय असणार आहे, एक्स कोनाला एकरूप कोन काय असणार आहे, वाय असणार आहे. म्हणजे जेव्हा दोन रेषा एकमेकांना छेदून जातात त्यावेळेला त्याच्या विरुद्ध बाजूला तयार होणारे जे कोन असतात ते कोन एकमेकांना काय असतात तर एकरूप असतात. एखादी जर सरळ रेष असेल तर त्या सरळ रेषेमध्ये काय असतं तर एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो. जर त्याच रेषेला जर दुसऱ्या एखाद्या रेषेने जर तुम्हाला छेदले तर बघा इथं जे दोन कोन तयार होतात त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज पण किती असणार आहे आपली एकशे ऐंशी असतात. म्हणूनच या दोन्ही कोनांना आपण काय म्हणतात तर रेषीय जोडीतील कोन असेही म्हणतात. जर समजा कोनांना नाव मी ए आणि बी दिलं तर इथं काय येणार आहे आपला कोन ए अधिक कोन बी बरोबर किती असतं तर एकशे ऐंशी असतात. म्हणजेच रेषीय जोडीतील कोन हे सुद्धा काय असतात एकमेकांना पूरक असतात. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुम्हाला कोणत्या टॉपिकमध्ये अडचण असेल ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून नेक्स्ट जो व्हिडिओ असेल आपला तो त्या टॉपिकवरती बनवता येईल. धन्यवाद.